माटरगाव येथील हार्डवेअरचे दुकान फोडून मोबाईल लंपास करणारे चोरटे अखेर गजाआड. गेल्या 3 महिन्यांपूर्वी माटरगाव येथील मेन रोडवर असलेले श्रीजी हार्डवेअरचे दुकान फोडून अज्ञात चोरट्याने मोबाईलसह 68,000 रुपयांचा माल लंपास करणाऱ्या चोरट्यांना अखेर बुलढाणा येथील LCB पथकाने मोबाईल ट्रॅकिंगद्वारे पकडले असून त्यांच्याकडून 6 मोबाईल जप्त करण्यात आले आहे. जलंब पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या माटरगाव येथील मेन रोडवर असणाऱ्या श्रीजी हार्डवेअरचे दुकान दिनांक 22 मार्च रोजी फोडून अज्ञात चोरट्याने मोबाईलसह 68,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला होता. त्या घटनेतील आरोपी सुपडा सुधाकर खंडारे वय वर्षे 19, दीपक महादेव श्रीनाथ वय वर्षे 19 राहणार माटरगाव तालुका शेगाव यांना पकडले असून त्यांच्याविरुद्ध अपराध नंबर 79/2024 कलम 457 380 भादवी अन्वये गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात आली आहे. सदर कारवाई बुलढाणा LCB PI Ashok Lande यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Shrikant Chimamwar, police head constable Rajendra Tekade, Namdar police constable Ananta Phartade, चालक समाधान टेकाडे, जलंब पोलीस स्टेशनचे ठाणेदार Amol Barapatre, police head constable Sachin Bawane, police constable Sandeep Gawande आदींनी केली आहे. RC 24 news करता सूरज देशमुख, बुलढाणा.